काय बोलू?
चालू आहे. अरे
महिन्यामध्ये हा महिना आहे नोव्हेंबर, मॅग्नेशियम, अजून काय होतं? ही भाजी खाल्ल्यामुळे. नमस्कार, आपण आज करणार आहोत हदग्याच्या फुलाची भाजी. तर हे आहे हदग्याचं फूल, हे आहे हदग्याचं झाड, जे की दिसायला बघायला हे शेवग्याच्या शेंगेसारखं दिसतं, बट ती शेवग्याची शेंग नाहीये. हे आहे हदगा, जो की याच्या शेवगा याच्या शेंगा पण शेवग्यासारखेच आहे, याची पण भाजी केली जाते. बट आज आपण या फुलाची भाजी बघणार आहे, जी की माझी आई आणि मावशीची खूप आवडती भाजी, जी लहानपणापासून खाऊन मोठे झाले. त्याचे खूप सारे आयुर्वेदिक बेनिफिट्स पण आहेत. हे भरपूर प्रमाणात त्याच्यात व्हायटमिन्स आहेत, पोटॅशियम, मॅग्नेशियम, व्हायटमिन सी. याचे आयुर्वेदिक बेनिफिट्स असे आहेत की हा डायबिटीजवर पण काम करतो, डोळ्याची रोगप्रतिकारक शक्ती वाढते, फुफ्फुसाची सूज कमी होते, कफ कमी होण्यास मदत होते. अजून भरपूर सारे आहेत, सध्या मला एवढेच माहिती आहे. तर आपण याची भाजीची प्रोसेस बघूयात.
आता कधी बघायचं?
एक धुवून घेऊयात स्वच्छ पाण्याने.
चांगलं झाडाचं ताजं.
तर आपण घेतले आहे कोथिंबीर, लाल तिखट, गरम मसाला, हळद, जिरे आणि मीठ. चुलीत लाकडे टाकलेली आहेत, कढईत तेल टाकण्यात चालू करत आहेत.
ते पातेलं काढायचं.
टाकतही नाहीत लवकर असले.
थोडा नाही त्याच्यात. सांग ना त्या व्हिडिओ मध्ये. जिरे टाकत आहे. हे कोथंबीर आहे, हे कोथंबीर.
हे वर
सांगा
हे
हे कोथिंबीर वरून टाकायची होती. ही आग म्हण की नाव घेते.
टाक सगळं सगळं सगळं. ते काय दिसतंय तिने आधी गरम
ही ही लाल मिरची आहे, लाल पावडर.
बरं, हे सगळं ठीक आहे, टाका.
मसाला.
किती बाई करायला लागले ती गोंधळ. अशाने व्हिडिओ बनला आमचा. आणि ही भाजी टाकून घेतलीये.
ए मम्मी तू हलवते आता.
किती वेळात ही तयार होती?
ही पाच मिनिटात,
पाच मिनिटात, म्हणजे दहा मिनिटं लागतात.
म्हणजे पूर्ण तयार व्हायला दहा मिनिटं लागतात.
ओके.
आणि ह्याच्या बरोबर ज्वारीची भाकर खायची,
कशाची भाकर?
ज्वारीची भाकरी.
ज्वारीची.
ज्वारी.
वजन कमी करतो ना.
झाली भाजी तयार.
आता इथं तोंडी लावण्यापुरतीच झाली. खाली
भाकरीचे तुकडे झाले असते गोल.
कुठे गेली?
जाऊ काय करायचं? खायचं.
खायची.
लय भाजी भारी लागती, अशी खायची असती.
खायचंय खा.
ही अशी खायची,
<laughs> अरे वा वा,
मस्त लागते.
या तुम्ही पण खायला.
पुरती हाय का तेवढी सगळ्यांना?
हा आहे ना, भरपूर आहे.
हम्म.
हे तर पाठीमागं झाड आहे लावलेलं.
<laughs>
आलं की ज्याची त्यांनी बनवून खायचे.
ए भैया,
जेव्हा आपल्याला पाहिजे ना तेव्हा जायचं, चार फुलं काढायचे, खालवर करायचे, खाऊन घ्यायचे.
उलटा पालथा.
उलटा हे तो किस्सा आठवतोय का उलटा पालटा?
तसंच म्हणतात थोडी.
तर अशा पद्धतीने ही भाजी तयार झाली आहे. तुम्हाला पण जर ही फुलं मिळत असेल तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. धन्यवाद.